गोल्डन कलर झालायलाच लसणाचा तर आपण जिरे घेतले त्यामध्ये टाकून जिरे टाकून घेतले तर आता आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आता तर मी मिरच्या पण टाकून घेत आहे मिरच्या थोड्याशा मिरच्याला थोडासा गोल्डन कलर आला का तर आपल्याला त्यामध्ये आपल्याला वर्णन तर टमॅटो टाकून घ्यायचं आहे टमाटो टाकून घेतलाय टमाटो लवकर फ्राय व्हाय ना आपल्याला थोडंसं मीठ पण वरून घालून द्यायचंय बघू शकताय अर्धा चमच आता घेतलेला आहे मी आधी एक चमच दाळ शिजवा टाकताना टाकलेला आहे तर हे टमाटो फ्राय होऊन द्यायचंय आपल्याला तर बघू शकताय त्या साईपनी त्याला कलर येऊन देत ह्या पद्धतीने जे पद्धतीने कलर आला का खूप चविष्ट लागतं पाहिला डाळ आणि आज चला तर आपण आता डाळ त्याच्यात वतून घेऊया त्याला मी मौरी वापरली नाही तुम्हाला मौरी आवडत असेल तर तुम्ही वापरू शकताय तर आपल्याला वर्ण हळद घालून घ्यायची आता हळद वरण घालून घेतलेली आहे होऊ शकता है किती घट डाळ बनवली तर झटपट डाळ शिजवायची म्हणलं तर आपली कढाई तर पण शिजू शकतो आहे आपण चला तर डाळीची माझी ही पद्धत कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका चला धन्यवाद सर्वांना